हॅलो मित्रांनो, कशा आहात? मजेदार ना? तर आज आमच्या मित्राच्या घरी दिंडी आलेली आहे. तर चला बाबा.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
मित्रांनो, पिल्ले आणि शौर्य.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
मित्रांनो, दिंडी चाललेली आहे.
हॅलो, थांबा.
मित्रांनो, काम चालू आहे रस्त्याचं. सिमेंटाचा रस्ता होणार आहे. हे पण इथं. बघा मित्रांनो, तर चला, दिंडी चाललेली आहे आणि आम्ही थांबलो. बाबा मित्रांनो, जेसीबी रस्त्याचं काम चालू आहे. तर चला, रिटर्न जाऊया परत या. चला, मागं जाऊया. चला तर मागं. चला मित्रांनो, घरी जाऊया. आणि इथं रोड होत आहे, सिमेंटाचा रोड. 4-5 दिवस पूर्वी नाही इथं शंभर आणि ते झाले. चला मित्रांनो.
त्या तिथं तिथं रस्त्याचं काम चालू आहे. त्या तिथे आणि इथं खडी टाकलेली आहे, म्हणजे दगड. तर मित्रांनो, चला. जाऊया. होय, ते चालले काय? होय, ते चालले. मित्रांनो, बघू आता चालले. मित्रांनो, परत येत आहे. चला, चल राघव. तर मित्रांनो, चला.
राघव, हे बघ किती फोन भेटले. चल ना तू. कधी सगळी येतोय.
रस्त्याचे काम चालू आहे. रस्ता एकदम बंद झालेला आहे. आणि हे पाहिजे इथं चेंबर. आणि हा माझा भाऊ आणि हा राघव मित्र, माझा मित्र माझ्या शेजारी राहतो, माझा बेस्ट फ्रेंड है ना राघव?
आणि हो दुसरा कल्ला.
दीदी बघ, दीदी.
माझी तिकडे तुमची इकडले.
तर मित्रांनो, चला. हो, इथं घातलंय. तर मित्रांनो, माझ्या मित्राच्या घरात चला, घरात. हे बघा मित्रांनो, आलेलो आहे आम्ही प्रणित प्रणित त्यांच्या घरात. तर मित्रांनो, इथं किचन,
गेलो यो, गेलो यो.
इथं बेड आणि इथं आम्ही मोबाईल पाहत होतो.
चला, ही गाडी.
हा, मस्त.
ती कोणाची गाडी? पोलीस नाही.
प्रयास इकडे.
गाडी.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर याला लाईक आणि सबस्क्राईब करा, तर शेअर करा. Bye bye, tata, see you, good bye. Bye bye.